धामणी खोऱ्यात गौराईचे उत्साहात आगमन. पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी तिन्ही तालुक्यांचा बनलेला धामणी खोऱ्यात गौराईचे उत्साहात आव्हान झाले. वेतवडे तालुका पन्हाळा परिसरात गौराईचे उत्साहात आगमन झाले. यावेळी लहान मुली, तरुणी, महिलांनी पारंपरिक वेशभूषा केली होती. पारंपरिक वाद्यांच्या गजरात व फटाक्यांच्या आताशबाजीत गौराईंचे उत्साहपूर्ण व भक्तिमय वातावरणात आवाहन झाले. गावच्या परंपरेनुसार सर्व गौराई प्रथम गावचे ग्रामदैवत ज्योतिबा मंदिर परिसरात एकत्र येऊन तेथे फुगडींचा फेर धरला जातो. त्यानंतर आपापल्या घरी गौराई मार्गस्थ होतात. प्रत्येक घराच्या दारात गौराई व शिदोरीसह गौराई आणलेला तिचा भाऊ यांचे स्वागत केले जाते. यावेळी सर्व गौराईंचा उत्साह ओसंडून वाहत होता. लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी धामणी खोऱ्यातून अनिल सुतार.
ये ग गौराबाई सुख देऊन जाई,
ये ग गौराबाई सुख देऊन जाई.
वाट तुझी बघतो या शंकर भोळा ग,
वाट तुझी बघतो या शंकर भोळा ग.
अन कपाळाला सोबतो या कुंकवाचा टिळा ग,
कपाळाला शोभतो या कुंकवाचा टिळा ग.
ये ग गौराबाई सुख देऊन जाई,
ये ग गौराबाई सुख देऊन जाई.
चला ग चला साजणी गौरी भरा गौरी ग,
चला ग चला साजणी गौरी धरा गौरी ग.
डोईवर धरू अशी मायेची ही चौरी ग,
डोईवर धरू अशी मायेची ही चौरी ग.
चल ग गौराबाई आमच्या संग राही,
चल ग गौराबाई आमच्या संग राही.
तुझ्यासाठी कुवारणी किती झाल्या गोळा ग,
तुझ्यासाठी कुवारिणी किती झाल्या गोळा ग.
अन कपाळाला सोबतो या कुंकवाचा टिळा ग,
कपाळाला सोबतो या कुंकवाचा टिळा ग.
ये ग गौराबाई सुख देऊन जाई,
ये ग गौराबाई सुख देऊन जाई.
पूजा गौरीची करूया, पूजा गौरीची करूया,
पूजा गौरीची करूया, पूजा गौरीची करूया.
भक्ती भावान बाईची चला वटी ही भरूया.
भक्ती भावान बाईची चला वटी ही भरूया.
गौरी उमा पार्वती गतीचा शंकरू बापती,
गौरी उमा पार्वती गतीचा शंकरू बापती.
अशी नाही मिळायाची कलियुगात सती.
अशी नाही मिळायाची कलियुगात सती.
ऐक गौराबाई रूप ठाई ठाई,
ऐक गौराबाई रूप ठाई ठाई.
भरताराच्या नावान हे लेणले उगळा ग,
भरताराच्या नावान हे लेणले उगळा ग.
अन कपाळाला सोबतो या कुंकवाचा टिळा ग.
कपाळाला शोभतो या कुंकवाचा टिळा ग.
ये ग गौराबाई सुख देऊन जाई,
ये ग गौराबाई सुख देऊन जाई.
जागवा जागवा गौराईला जागवा,
जागवा जागवा गौराईला जागवा.
फुगडी झिम्म्याचा खेळ यो रंगवा,
फुगडी झिम्म्याचा खेळ यो रंगवा.
चल घालू फुगडी दमपोरी दमपोरी दम,
चल घालू फुगडी दम पोरी दम पोरी दम.
चल घालू रिंगण झिमपोरी झिमपोरी झिम,
चल घालू रिंगण झिम पोरी झिम पोरी झिम.
ये ग गौराबाई मध्यान टळून जाई,
ये ग गौराबाई मध्यान टळून जाई.
संसाराच्या अंगणात धरतीचा ह्यो मेळा ग,
संसाराच्या अंगणात धरतीचा यो मेळा ग.
अन कपाळाला सोबतो या कुंकवाचा टिळा ग,
कपाळाला शोभतो या कुंकवाचा टिळा ग.
कपाळाला सोबतो या कुंकवाचा टिळा ग.
कपाळाला शोभतो या कुंकवाचा टिळा ग.